नमस्कार, मी विकास लवांडे, सत्याग्रही या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 15 जून 2025. मी आज आपल्याशी बोलायला आलोय एका महत्त्वाच्या विषयावर. शनी शिंगणापूर देवस्थानच्या अनुषंगाने मी आपल्याशी बोलणार आहे. परवा एक संविधानाला छेद देणारी, संविधानिक मूल्यांना छेद देणारी, संविधानाच्या तत्वांना पायदळी तुडवणारी, संविधानातलं कलम 14 असेल, कलम 15, 16 ही जी काही कलमं आहेत ही समानतेची संधी देणारं किंवा जात धर्मनिरपेक्ष विचार करायला लावणारे किंवा त्या पद्धतीने निर्णय घेणारे ही कलमं आहेत. या कलमाच्या आधाराने आपल्या देशामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव, मग तो जातीवर आधारित असेल, लिंगावर आधारित असेल, धर्मावर पंथावर आधारित असेल, कुठल्याही प्रकारचा भेदभाव करता येणार नाही अशा पद्धतीची संविधानामध्ये तरतूद आहे. आपला देश धर्मनिरपेक्ष आहे. आपला देश धर्मनिरपेक्ष याचा अर्थ आपल्या राज्य संस्था असतील, आपल्या न्याय संस्था असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, आपली एकूणच शासकीय यंत्रणा जी आहे किंवा कुठल्याही संस्थात्मक काम जे चालतं हे सगळं धर्मनिरपेक्ष आहे, म्हणजे कुठल्या धर्मावर आधारित चालत नाही. सर्वधर्मीय पद्धतीचा विचार त्या ठिकाणी केला जातो. काय घडलं शनी शिंगणापूरला? परवा त्यांनी तथाकथित हिंदुत्ववादी संघटना, जे सकल स्वतःला हिंदू समजतात, तुषार भोसले नावाचा जो स्वतःला स्वयंघोषित आचार्य म्हणवतो, हा वारकरी संप्रदायाला लागलेला एक मोठा कलंक आहे. खर तर वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान ज्ञानदेव रचिला पाया तुका झालासे कळस आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलं, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. संत नामदेव महाराज म्हणाले, यारे यारे लहान थोर भलते याती नारी नर. तुकाराम महाराज म्हणतात दुसऱ्या एका ठिकाणी, सकळासी येथे आहे अधिकार. ही सगळी वचनं काय सांगतात? संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे विश्वची माझे घर, आता विश्वात्मके देवे. पसायदानाचा अर्थ तुषार भोसलेला समजलाय का? आणि स्वतःला सकल हिंदू, कुणी हिंदूंचा अधिकार दिला तुम्हाला? कुठल्याही हिंदुत्ववादी संघटनेला सकल हिंदू समाजाने कुठलेही तिथे अधिकार दिलेले नाहीत. असं असताना हे स्वतःला हिंदूंचा प्रतिनिधी समजतात, हिंदूंच्या वतीने बोलतात आणि त्या शनी शिंगणापूर देवस्थानच्या ट्रस्टींच्यावर दबाव आणला, तर ते आंदोलन केलं. जे अजितदादा म्हणतात की आम्ही धर्मनिरपेक्ष विचारांच्या आहोत, परवाच बोलले 10 जूनला त्यांच्या वर्धापन दिनामध्ये, त्या अजितदादांचा आमदार संग्राम जगताप त्या ठिकाणी मोर्चात सामील होतो आणि हिंदुत्ववादी हिंदूंच्या देव देश धर्माच्या रक्षणासाठी वगैरे भाषण करतो आणि त्या ठिकाणी त्या शनी शिंगणापूर मधल्या देवस्थानमध्ये पुजारी नव्हे, इतर कामामध्ये काम करणारे, चतुर्थ श्रेणीमध्ये काम करणारे जे काही कामगार होते, मग कोणी ड्रायव्हर असेल, कोणी स्वच्छता कर्मचारी असेल, कोणी आणखी काही कर्मचारी असेल, हे जे वेगवेगळे कर्मचारी देवस्थानमध्ये आहेत, या कर्मचाऱ्यांच्या पैकी काही मुस्लिम जे कर्मचारी होते त्यांना कामावरून काढून टाकण्याचा निर्णय शनी शिंगणापूरच्या देवस्थान ट्रस्टने घेतला. कुणाच्या दबावापोटी? तर हे जे हिंदुत्ववादी संघटना आहे, तुषार भोसले आणि तिथले स्थानिक काही या हिंदुत्ववादी संघटनांनी मोर्चा काढला त्या ठिकाणी. संग्राम जगताप अजितदादांच्या पक्षाचा आमदार त्या ठिकाणी तशा पद्धतीने भाषण करतो, विखे पाटील त्याला साथ देतात. ही सगळी जी काय हिंदुत्ववादी जमात आहे यांना काय करायचंय आता या राज्यामध्ये आणि या देशामध्ये? आता समजा सरकारी दवाखाना असेल तर तिथे मुस्लिम कर्मचारी काढून टाकायचे, शाळा शिक्षण संस्था असेल तिथे मुस्लिम कर्मचारी काढून टाकायचे, सगळीकडे आता मुस्लिम कर्मचारी काढून टाकायचे का? अनेक दर्गे आहेत या देशामध्ये, त्या दर्ग्यामध्ये हिंदू मुस्लिम दोघंही जातात. अजमेरचा दर्गा असो की छोटे मोठे इतर अनेक ठिकाणी दर्गे आहेत या देशामध्ये, सगळ्या दर्ग्याच्या ठिकाणी हिंदू मुस्लिम दोघंही भाविक जातात. तिथे ट्रस्टी हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, कर्मचारी हिंदू आहेत, मुस्लिम आहेत. ही जी हजारो वर्षाची परंपरा आहे आपली एकत्र राहण्याची, ही परंपरा आता मोदीत काढण्याचे निघाले. मुस्लिमांना टार्गेट करण्याचं जे काही काम हिंदुत्ववादी करतायत, संविधान पायदळी तोडवतायत आणि इथे सरकार मात्र बघ्याची भूमिका घेतं. नवे नवे सरकारचाच यांना छुपा पाठिंबा आहे, सरकार पुरस्कृतच हा अजेंडा आहे हिंदू राष्ट्र करण्याचा. आणि त्याची ही छोटी छोटी सुरुवात असते की देवस्थानामध्ये हिंदू फक्त कर्मचारी असतील, तिथे मुस्लिम कर्मचारी काढून टाकायचे. मग आता शिक्षण संस्थामध्ये हे सुरू होईल का? सरकारी दवाखान्यामध्ये हे सुरू होईल का? कंपन्यामध्ये, म्हणजे जे जे हिंदूंचं आहे. मध्यंतरी नितेश राणे म्हणत होता की आता फक्त हिंदूंच्याच देवळातनं किंवा दुकानातनं खरेदी करायची, मुस्लिमांच्याकडनं कुठलीही खरेदी करायची नाही, शॉपिंग करायचं नाही, असंही फतवा काढला. हे जे काही फतवे हिंदुत्ववादी तथाकथित लोक काढतायत याला सरकार पाठीशी घालते. हे अतिशय दुर्दैवी आहे. वारकरी संप्रदायाचा आता दिंड्या निघतील पंढरपूरला जाणाऱ्या. पंढरपूरचा पांडुरंग हा निःशस्त्र आहे, तिथे सगळ्या जाती धर्माचे लोक पंढरपूरला जातात, सगळ्या जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी वारीमध्ये असतात, सगळेजण एकमेकाला माऊली माऊली म्हणतात. या वारीचा संदेश या हिंदुत्ववाद्यांना कधी समजेल? संत कबीर असतील, संत सावता असतील, संत चोखोबा असतील, संत जनाबाई असेल, संत ज्ञानोबा, तुकोबा, नामदेव, सगळ्या संतांचे विचार या हिंदुत्ववाद्यांना कधी समजतील? मानवतेचा संदेश देणारा आमचा वारकरी संप्रदाय या महाराष्ट्रामध्ये असताना सबका मालिक एक म्हणणारे त्या नगर जिल्ह्यात शिर्डीमध्ये साईबाबा आणि त्या शनी शिंगणापूरमध्ये मुस्लिम कर्मचाऱ्यांना टार्गेट करून कामावरून काहीतरी कारण देऊन काढून टाकण्याचा निर्णय केला. हे अतिशय निषेधार्ह आहे. सामान्य मुस्लिम कर्मचारी आणि त्यांना त्यांच्या रोजगाराचा विचार केला गेला नाही, त्यांच्या कुटुंबाचा विचार केला गेला नाही, कामावरून काढून टाकलं केवळ त्यांचा धर्म मुस्लिम आहे म्हणून. मग अनेक मुस्लिम बँका असतील तिथे हिंदू कर्मचारी असतील त्यांना काढून टाकायचं का? अनेक हिंदू मुस्लिमांच्या संस्था वेगवेगळ्या असतील, कर्मचारी असतील, तिथे आता फक्त आपापल्या धर्माचेच घ्यायचे का? सरकारने याचा काहीतरी निर्णय लावला पाहिजे, पण सरकार लावणार नाही, कारण हे सरकारच हिंदुत्ववादी आहे. त्यांना हिंदू राष्ट्र करायचे म्हणून त्या सामान्य मुस्लिमांना टार्गेट केले जाते. प्रत्येक मुस्लिम यांना दहशतवादी दिसतो, प्रत्येक मुस्लिम यांना आतंकवादी दिसतो. हे गैर आहे. खरं तर देवाची देवळं, मंदिरं, चर्च असेल आणि मस्जिद असतील, ही खरं तर माणसं जोडण्याची ठिकाणं आहेत. प्रार्थना स्थळं ही माणसं जोडण्याची ठिकाणं आहेत, माणुसकी जोडणारी आहेत. माणसाला माणसाशी जोडतो त्याला धर्म म्हणतात, माणसाला माणसापासून तोडतो त्याला अधर्म म्हणतात. इतका साधा संदेश आपल्या सगळ्या धर्मांचा आहे. आपली जर प्रार्थना स्थळं, मग ती मंदिर असो, मस्जिद असो, चर्च असो, ही जर माणसाला माणसापासून तोडणारी ठरणार असतील, दहशतवादाचे केंद्र बनणार असतील, तर ती नसलेली बरी, अशा प्रकारचं मला या ठिकाणी बोलावंसं वाटतंय. कारण ही जर प्रार्थना स्थळं हिंदूंची असो, मुस्लिमांची असो, ख्रिश्चन असो, जर प्रार्थना स्थळं दहशतवादाचे केंद्र बनणार असतील, माणुसकी तोडणारी असतील, माणसाला माणसापासून तोडणारी असतील, तर ही प्रार्थना स्थळं नसलेली बरी. कारण कुठल्याही अल्लाने किंवा देवाने, ईश्वराने, गॉडने माणसाला माणसापासून तोडण्याचा संदेश दिलेला नाही, माणुसकीचाच संदेश दिलेला आहे. असं असताना तथाकथित स्वयंघोषित हिंदुत्ववादी नेते मोर्चे काढतात आणि त्याला शनी शिंगणापूर सारखं देवस्थान ट्रस्ट बळी पडतं, सरकारही त्याला साथ देतं, स्थानिक पोलिसही त्याला साथ देतात. पोलिसांना धर्मनिरपेक्ष आपला कारभार आणि कर्तव्य माहीत नाही का? जिल्हाधिकाऱ्यांना माहीत नाही का? नगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी याची तात्काळ दखल घेतली पाहिजे आणि आपला शासकीय व्यवस्थेप्रमाणे संविधानाच्या मूल्यांचे रक्षण करण्याचं काम नगरच्या जिल्हाधिकाऱ्यांचं आहे, नगरच्या एसपीचं आहे. एवढं मला या निमित्ताने सांगायचंय. जे काही अशा पद्धतीने धार्मिक द्वेष पसरवण्याचं काम चाललंय आणि महाराष्ट्राला आणि देशाला मागे नेण्याचं काम चाललंय, धार्मिक विद्वेष पसरवणाऱ्या लोकांचा मी निषेध करतो. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण हा जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवावा. Satyagrahi युट्यूब चॅनल अद्यापर्यंत जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबावं, नवीन नवीन व्हिडिओ ऐकायला आपल्याला मिळतील. आपल्याला जे काय वाटतं ते व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्समध्ये आपण जरूर आपलं मत व्यक्त करा. धन्यवाद.